दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूरकरांचं स्वप्न असलेल्या विमान सेवेचा शुभारंभ नऊ जून रोजी सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि केंद्रीय विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सोलापूर विमानतळावर होणार आहे. या कार्यक्रमाच्या मंडप उभारणीची तयारी सुरू झाली असून मंडप उभारणी आणि इतर व्यवस्थेची पाहणी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शुक्रवारी आमदार देवेंद्र कोठे यांना सोलापूर विमानतळाच्या उद्घाटनाबाबत निरोप देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणाऱ्या या उद्घाटन कार्यक्रमाची तयारी करण्याच्या सूचना दिल्या.
सोलापूरच्या विमानसेवेला नऊ जून रोजी सुरुवात होत आहे. प्रथमतः नऊ जूनला सोलापूर गोवा असेल, त्यानंतरनं एक ऑगस्टला सोलापूर ते मुंबई या विमानसेवेला देखील सुरुवात होणार आहे. याचा शुभारंभ करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधरअण्णा मोहोळ, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत हा विमानसेवेचा शुभारंभ नऊ तारखेला होणार आहे. या कार्यक्रमाची तयारी सोलापूर विमानतळावरती सुरू आहे. या ठिकाणी मंडप उभारण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू असून मी सर्व सोलापूरकरांना आवाहन करतो, विशेषतः सोलापूरच्या तरुणांना विनंती करतो की अनेक वर्ष सोलापूरकरांनी पाहिलेलं विमानसेवेचं स्वप्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. ही विमानसेवा सुरू झाल्यानंतरनं गोवा असेल, मुंबई असेल, या सर्व विमानसेवेमुळं आपण संपूर्ण देशभरासह परदेशाशी जोडले जाणार आहोत आणि या माध्यमातून सोलापुरात नवीन उद्योग येणं असेल, सोलापूरला N T I T company येणं असेल, ही सगळी तरुणांची स्वप्न येणाऱ्या काळात पूर्ण होणार आहेत. या ऐतिहासिक अशा सोहळ्याचं आपण सर्वांनी साक्षीदार व्हायचं आहे. या कार्यक्रमाला सर्व सोलापूरकरांनी, विशेषतः जो सोलापूरचा तरुण आहे त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं, मी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. नऊ जूनला सोमवारी सकाळी साडेआठ वाजता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. विमानसेवेची जी वेळ आहे ती सकाळच्या सत्रात असल्यामुळं कार्यक्रमही सकाळी होणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त सोलापूरकरांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नऊ जून रोजी सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोलापूरची विमानसेवा सुरू होणार असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यांनी जाहीर करताच शहरामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. विमानसेवेच्या माध्यमातून सोलापूरच्या विकासाचे द्वार उघडल्याबाबत सोलापूरकरांनी समाज माध्यमांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांचं जोरदार कौतुक केलं.
सायंकाळी उद्घाटन कार्यक्रमात होणाऱ्या या ठिकाणाची पाहणी करून संबंधितांना वरिष्ठांनी सूचना केल्या. याप्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सोलापूर महानगरपालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार, राष्ट्रीय विमान प्राधिकरणाचे चंद्रेश वंजारा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मनोज ठाकरे माने आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.